नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. भाजप नागपूर शहर उपाध्यक्ष नरेश बरडे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनी आरोग्य शिबिराचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण बघू शकता कशा प्रकारे गर्दी उसळलेली आहे त्यांच्या चाहत्यांची. या त्यांच्या या वाढदिवसानिमित्त नरेश बरडे काय म्हणतात, चला ऐकूया. तसेच अ, विधान परिषदेचे जे अ, सदस्य आहेत आमदार संदीप जोशी सर, ते सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. अ, मनपाचे अ, जे माजी नगरसेवक आहेत संदीप जाधव, ते सुद्धा त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. या पाहुण्यांनी अ, नरेश बरडे स- साहेबांसंदर्भात काय म्हणाले, चला ऐकूया.
सातत्याने मागच्या काही वर्षापासून वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठान हे माझ्या वडिलांच्या नावाने एक सेवा म्हणून मी स्थापन केलेलं आहे. माझे वडील गेल्यानंतर आज त्याला कमीत कमी सतरा वर्ष होत आहे आणि त्यापासून माझा वाढदिवस जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेस वाढदिवस म्हणजे काय, माणसाचं एक वर्ष आपलं कमी होत चाललं आहे अशा प्रकारची ती भावना ठेवून आपण कुठेतरी समाजाप्रती खालच्या गरजू, कष्टकरी, गोर गरीब जनतेला आपल्यापासून काय देऊ शकतो हा विचार माझ्या डोक्यात नेहमी येत असतो. त्याप्रमाणे मी माझा वाढदिवस माझ्या घरी राहून गोर गरीब जनतेच्या सेवा कशा करता येईल त्या निमित्ताने आम्ही स्वर्गीय भानुप्रिया गडकरी यांची संस्था आणि अशा प्रकारचे आणि आमचे गडकरी जे माझे नेते, केंद्रीय नेते गडकरी साहेब, त्यांचं जे तत्व आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याला त्याला अनुसरूनच मी राजकारणामध्ये प्रवेश केला. आणि ती समाजसेवा ही माझी परोपरी मला करणारी आम्ही लोक होतो, परंतु राजकारणामध्ये वीस टक्के राजकारण करायचं आणि ऐंशी टक्के समाजकारण या उद्देशाने मी राजकारणात आलो आणि तीच परंपरा चालू ठेवण्यापासून आमच्या आजूबाजूला क्षेत्रातील सुरेंद्रगड आहे, जगदीशनगर आहे, गंगानगर आहे, नंतर झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना सेवा मिळत नाही. आज मेडिकल किंवा कोणत्या हॉस्पिटलला, कालच मी एका ठिकाणी गेलो, तिथे माझा एक कार्यकर्त्याला अटॅक आला, तो माझ्याबरोबर महादेवाला यात्रेला आला होता आणि त्या तिथे त्या डॉक्टरांनी जे माझ्याबरोबर संवाद साधला त्यांनी म्हणाला का बुवा याला त्याची एन्जिओप्लास्टी करावं लागते, आम्ही एन्जिओग्राफी केली आहे. मी म्हटलं याला किती खर्च येईल, त्यांनी दीड लाख सांगितला. त्या पाच तो जो पोरगा आहे तो गंगानगरला राहतो, गरीब आहे, त्याच्याकडे एक रुपया नव्हता. मग मी त्याला योजनेसाठी फोन केले, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तिथे मला असं कळलं का त्याचा आधार कार्डवर जर आधार कार्ड असेल किंवा ती योजना आयुष्यमान भारत योजना तो कार्ड असेल तरच तुम्हाला पैसे मिळेल. मग त्याच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड नव्हतं आणि त्याचा आधार कार्ड हा बिहारचा होता. बिचारा तो वंचित झाला आणि आज तो माझ्याकडे माझे बॅनर लागले आहे त्या कार्यकर्त्याचे आणि त्यांनी कुठे कुठे माझ्यासाठी सेवा केली. बर्डे भाऊ म्हणे मैं डिस्चार्ज लूंगा मगर आपके ऑपरेशन. अशा प्रकारची एक परिस्थिती आहे. लोकांकडे पैसा आहे परंतु त्यांच्या उपचार करण्याकरता डॉक्टर त्यांना सहकार्य करत नाही आहे, त्यांच्या योजना बरोबर करत नाही. त्या योजना त्यांच्या खालच्या लोकांपर्यंत आज आम्ही इथे स्टॉल लावला आहे. हे ज्या जेवढ्याही योजना आहे, आधार कार्ड आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, अजून तुमच्या लाडली बहीण योजना, नंतर आमचे व्होटर, हे सगळे आम्ही ना महाराष्ट्र शासनाने दिलेल्या योजनाचे आम्ही इथे काउंटर लावलेले आहे आणि इथे आम्ही लोकांची सेवा करण्याचा उद्देशाने माझा वाढदिवस मी मनवतो.
आज आपण काय संकल्प केला आहे?
मला याच्यानंतर माझा संकल्प आहे की मी माझं यानंतरचं आयुष्य गोर गरीब शोषित पीडित लोकांच्या सेवेमध्ये घालवण्याचा माझा प्रयत्न राहील. जेवढी माझ्याने सेवा लोकांपर्यंत स्वर्गीय वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून राहील तोपर्यंत करीत राहील. बाकी ईश्वराची इच्छा.
माझं तसं माहेरपासून म्हणजे लग्नाच्या आधीपासूनच राजकारणी घर होतं आणि माझ्या वडिलांनी सुद्धा शाळा काढून आमच्या तिथे एक ते चारच वर्ग होता. बाकी मुलांना शिक्षण गरिबीमुळे घेऊ शकत नव्हते. मग माझ्या वडिलांनी विचार केला आणि त्यांनी मुंबईला जाऊन परमिशन आणून दहावीपर्यंत शाळा सुरू केली, कारण बाकीचे वर्ग चार वर्गानंतर बाकीचे मुलं चार वर्गानंतर शिकतच नव्हते. मग त्यांनी शाळा काढल्यामुळे आणि आम्ही सुद्धा माझ्या बहिणी, आम्ही सहा बहिणी आहे, तर माझ्या बहिणी सुद्धा त्या बाहेरगावी मामाकडे जाऊन शिकल्या. तर हा सगळा विचार करून माझ्या वडिलांनी तिथे दहावीपर्यंत शाळा आणली आणि शाळा सुरू केली. आणि समाजकार्य, कारण ते त्या गावचे पाटील होते आणि त्यामुळे त्यांच्या आजूबाजूचा तहसील काटोलमध्ये त्यांचा कोणी विचारात नाव आहे, असं त्यांची समाजसेवा पहिलेपासूनचीच होती. त्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर माझ्या सासरी माझ्या सासऱ्यांची समाजसेवेचं कार्य होतं. त्यानंतर आम्ही आणि मिस्टर आपल्या सरकारी नोकरीला होते, परंतु दोन हजार बाराला मला गडकरी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं आणि मी निवडून आली. तेव्हापासून मी सुद्धा राजकारणात लागली, कारण पाच पाच दहा वर्ष असेच गेले पोराबाळाचं शिक्षण हे. त्यानंतर आम्ही दोघंही सेवा कार्यात आहे, तेही आपल्या परीने सेवा करतात. माझंही राजकारणाच असल्यामुळे प्रत्येक कार्यक्रम घेणं, मी मंडळाचे अध्यक्ष राहिली दोनदा, नंतर नगरसेविका राहिली, वार्डाचे अध्यक्ष राहिली, तर माझे सुद्धा हे कार्य सुरूच असते.
पावसाळ्यात आम्ही पर्यावरणाच्या दृष्टीनं झाडे लावा झाडे जगवा हे स्वतः आम्ही एक व्हॅन बनवली, त्यामध्ये सगळं साहित्य ठेवून, कारण गड्डे करायला कोणी तयार नसते, फक्त झाडे लावा म्हणतात, म्हणून आम्ही ते सगळे व्यवस्था करून तिथे गड्डे करून झाडं लावणं, त्याला जाळी लावणं हे कार्य करत असतो. तसंच पावसाळा आला की शाळा शाळा सुरू होते, पोरांजवळ पुस्तकं घ्यायला वह्या घ्यायला पैसे नसते, ते व्यवस्था आम्ही करतो. मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप केले. त्याच्या आधी आम्ही पेन पेन्सिल वह्या ह्या शाळा सुरू झाल्यानंतर हे सुरू चालू असतात. म्हणजे असं आमचं सतत कार्य लोकसेवा वामनरावजी बरडे लोकसेवा प्रतिष्ठान मार्फत सुरू असते. आणि आज यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भानुताई गडकरी हॉस्पिटल नव्यानेच गडकरी साहेबांनी ते सुरू केलं आहे, त्यांचा आपण फायदा घेऊन जनतेपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे त्या हॉस्पिटलचा, म्हणून त्या हॉस्पिटलचा आम्ही इथे हा कार्यक्रम घेतला आहे. इथे दंतचिकित्सा आहे, ब्लड शुगर चेकअप आहे आणि आपण फ्री लोकांना फ्री चष्मे सुद्धा वाटप करणार आहे. कारण आमच्या आजूबाजूला सगळे झोपडपट्टी, सुरेंद्रगड सारखा एरिया आहे, जगदीश नगर सारखा एरिया आहे, त्यानंतर गंगानगर आहे. असं लोक कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी आज पाचशेची नोट तर पाहिजेच असते, तर त्यांना या लाभ व्हावा आणि त्यांना त्यानंतर मी ब्लड शुगर हे चेक केल्याशिवाय डॉक्टर काहीच औषध देत नाही, म्हणून त्यांना हा लाभ व्हावा यासाठी आपण वाढदिवसानिमित्त हा उपक्रम घेतला. मी सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
माननीय नरेशजी बरडे मागील अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते आणि पश्चिम नागपुरातील नेते आहेत आणि नरेशजींचा वाढदिवस त्यांचे सर्व सहकारी, आम्ही सारे मित्र असो, एक अत्यंत सादगीने, साधेपणाने, सामाजिक जाणीव लक्षात ठेवून हा वाढदिवस मनवत आहे. एखाद्या नेत्याचा वाढदिवस सामाजिक जाणीवेने मनवणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यासाठी आदर्श कोण राहणार? तर आदर्श म्हणजे या अखिल महाराष्ट्राचे आद्य संस्थापक ज्यांना असं म्हणता येईल असे छत्रपती शिवाजी महाराज हेच त्याचे आदर्श राहू शकतात. आणि त्यामुळे छत्रपती शिवरायांची मूर्ती मी माननीय नरेश भाऊ बरडे यांना दिली की छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद, प्रभू सिद्धिविनायकाचा आदिवा आशीर्वाद त्यांना निश्चितपणे मिळो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो आणि त्याचप्रमाणे त्यांच्या हातून जास्तीत जास्त जनसामान्याची, नागरिकांची सेवा घडो, हीच मी त्यांना या वाढदिवशी त्यांच्या तर्फे भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
आमचे मोठे बंधू माननीय नरेशभाऊ बरडे यांचा आज वाढदिवस आहे. हे वाढदिवस करत असताना आपण बघत असाल की त्यांची लोकप्रियता किती मोठी आहे. हे गोरगरिबांना मदत करणारे एक सच्चे सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची पश्चिम नागपूरमध्ये ओळख आहे. गोरगरिबांना सतत सेवा देणारे, त्यांच्या ज्या का समस्या असतील त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून, मग काय परिवाराच्या सम समस्या असतील, अनेक हॉस्पिटलच्या समस्या असतील, त्या सोडवण्याचा पूर्णपूर्ण इमानदारीने नरेश भाऊ मागच्या अनेक वर्षापासून हे सामाजिक कार्य करतात आहे. एक राजकीय पक्षामध्ये असून सुद्धा राजकीय काम कमी आणि सामाजिक काम सगळ्यात जास्त त्यांचं आहे. असे नरेश भाऊ बरडे यांचा आज वाढदिवस आहे. मी त्यांना फार फार शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये परमेश्वर त्यांना मोठी जबाबदारी दो आणि राजनीतीच्या सोबत सोबत सामाजिक कार्यसुद्धा त्याचा अजून जास्त जोमाने सतत राहील एवढी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आणि त्यांना पुन्हा एकदा माझ्याकडनं, माझ्या परिवारातर्फे आणि पश्चिम नागपूरच्या वतीनं त्यांना फार फार शुभेच्छा देतो.
नरेश बरडे हे एक सामाजिक कार्यकर्ता आहेत आणि ते निरंतर समाजाची सेवा करत असतात. त्यांच्या इथे कोणीही गेलं तर त्यांचं ते त्यांच्या समस्याचं ते समाधान करतात. ट्वेंटी फोर बाय सेव्हन सदैव नरेश बरडे हे जनतेच्या सेवेत असतात. मी सुद्धा माझ्या I B M T V nine news चॅनलच्या वतीने नरेश बरडे सरांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मंगलमय हार्दिक शुभेच्छा देतो. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका.